का बरं जायचं नाही? कारण काय ते सांगशील की नाही?
बाजाराला जायचं आणि कशा कशाची खरेदी करायची?
कशा कशाची कशा कशा?
अहो मंडळी, डाळ, तांदूळ आणि भाजीपाला काय नाही लागतं आपल्या संसाराला?
मग ते समद घेऊन ये की, त्यात अवघड काय?
अरे आणू कशा, ठेवू कशात?
आता तर समद्या वस्तू कॅरी बॅगमध्ये देतात की.
तोच तर मोठा घोटाळा आहे.
कसं काय, कसं काय, कसं काय?
कॅरीबॅग भरून आणावी, वस्तू ओतून डब्यात भरावी अन कॅरीबॅग फेकून द्यावी म्हणजे झालं.
त्या कॅरीबॅगा समजा गटारीत अडकतात, नाले तुडुंब भरतात आणि सांडपाणी येतं रस्त्यावर.
काय सांगता काय बाई?
मग ध्यानात येतं की नाही म्हणून म्हणते.
काय म्हणते?
मले बाजाराला जायचं नाही, मले बाजाराला जायचं नाही.
कागबाई, कागबाई, कागबाई.
अं, माझी हरणी, माझी दुधाची म्हैस.
आता तिला काय झालं?
माझी हरणी मला सोडून गेली.
कुठं, जंगलात की अरण्यात?
नाही हो, ती मरून गेली.
कशापायी मेली तुझी हरणी? तिच्यासाठी तू का करते रडगाणी? का केले नाही तू औषध पाणी?
तेच तर सांगते म्या. प्लास्टिकच्या कॅरी बॅगा तिनं चाऱ्यागत चघळल्या, तिच्या पोटात गेल्या आणि तिचं मरण ओढवलं. तिचं बिचारं रेडकू रडरड रडलं, दुधा वाचून त्या लेकराचं अडलं. माझं मन खूप तडफडलं. प्लास्टिक हेच कारण जनावरांचं ओढत नाही मरण. म्हणून म्हणते.
काय म्हणते?
मले बाजाराला जायचं नाही, मले बाजाराला जायचं नाही.